मित्रांनो, तुमच्या कधी हे लक्षात आलंय का? आयुष्य आपल्याला खूप काही देऊ इच्छितं, पण आपणच आपल्या हाताने ते नासवतो. आपलं भविष्य सोन्यासारखं उज्ज्वल असू शकतं, पण काही सवयी, काही चुकीचे विचार आपल्याला आतून पोखरून टाकतात. रात्रभर झोप न लागणं, आयुष्यात काहीच जमत नाही असं वाटणं, नात्यात तडे जाणं, हे सगळं कुठून सुरू होतं? आपल्याच नकळत अंगात असलेल्या या माती करणाऱ्या सवयीमधून. आज मी तुम्हाला अशाच काही सवयींचा पर्दाफाश करणार आहे, ज्या माणसाला जिवंत असूनही हळूहळू संपवतात. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यातून बाहेर पडायचा मार्गही मी सांगणार आहे. या सवयी कुठे कशा येतात? तर जगण्याच्या धावपळीत माणूस नकळत चुकीच्या गोष्टी अंगीकारतो. पहिली सवय, स्वतःला सतत नकारात्मक बोलणं. मी काही करू शकत नाही, माझ्यामुळे काही होणार नाही. दुसरी सवय, टाळाटाळ. उद्या करू, परवा करू म्हणत म्हणत वर्ष निघून जातं. तिसरी, इतरांशी तुलना करणं. आपण कुठे कमी पडलो हे पाहण्याऐवजी आपण कुठे वेगळे पुढे जाऊ शकतो हे पाहायलाच विसरतो. चौथी, रागावर नियंत्रण न ठेवणं. छोट्या छोट्या गोष्टींवर चिडणं, नात्यांना दुखावणं. पाचवी, वाईट सवयींचं व्यसन. सोशल मीडियावर, दारूमध्ये, सिगरेटमध्ये किंवा इतर गोष्टींमध्ये डुबणं. या सवयी सुरुवातीला खूप लहान वाटतात, पण त्याचा परिणाम मोठा असतो. चलाख चोरासारख्या या सवयी आपल्या जीवनात पाय घट्ट रोवतात. सतत नकारात्मक विचारामुळे माणूस आपल्या आयुष्यावर उभा राहण्याआधीच हार मानतो. टाळाटाळीमुळे संधी हातातून निसटतात. तुलना केल्यामुळे आत्मविश्वास तुटतो. रागामुळे आपलीच माणसं आपल्यापासून दुरावतात. व्यसनामुळे आपले आरोग्य आणि आयुष्य दोन्ही उद्ध्वस्त होतात. याचं दुःखद वास्तव काय आहे माहिती आहे का? शेवटी माणूस एकाकी होतो आणि त्याला स्वतःच्या जगण्याचाही उपयोग उरत नाही. हा आहे या सवयीचा अंधकारमय परिणाम. तर याच्यातून मार्गसुद्धा आहे. मार्ग आहे, पण आपण आशा सोडायची गरज नाही. रोज सकाळी स्वतःशीच एक चांगली गोष्ट बोलायची. मी करू शकतो. या सर्व सवयीमधून बाहेर पडण्यासाठी मार्ग आहे का? तर हो, या सवयीतून बाहेर पडण्यासाठी मार्ग आहे. सोल्युशन.
सोल्युशन आहे, पण आपण आशा सोडायची गरज नाही. पॉझिटिव्ह अफर्मेशन: रोज सकाळी स्वतःशी एक चांगली गोष्ट बोलायची. मी करू शकतो. टाइम मॅनेजमेंट: छोटं प्लॅन तयार करा आणि लहान लक्ष्य पूर्ण करत राहा. सेल्फ कॉम्पॅशन: कालच्या स्वतःशी तुलना करा, इतरांशी नाही. अँगर कंट्रोल: खोल श्वास घ्या, 5 सेकंद शांत बसा आणि मग उत्तर द्या. व्यसनातून सुटका: हळूहळू कमी करा, योग, व्यायाम, ध्यानाचा आधार घ्या. सवयी बदलायला एक दिवस लागत नाही, पण दिवसेंदिवस केलेला थोडा बदल आयुष्य बदलतो. मित्रांनो, जर हा प्रवास तुम्हाला थोडाही डोळसपणे विचार करायला लावला असेल, तर आजच ठरवा, मी माझं आयुष्य या चुकीच्या सवयीसाठी वाया घालवणार नाही. तुम्हाला या सवयींपैकी कोणती सवय सर्वात जास्त त्रास देते हे कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि या व्हिडिओमधला संदेश मनापासून पटला असेल तर हा व्हिडिओ आपल्या मित्र, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा.